मुंबईची आणि मुंबईकरांची लाईफलाईन अशी ओळख असणाऱ्या मुंबई लोकलच्या प्रवाशांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पश्चिम रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक जाहीर करण्यात आला आहे. 24, 25 आणि 26 जानेवारीच्या रात्री हा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. याच दरम्यान पश्चिम रेल्वेवरील जवळपास 330 पेक्षा जास्त लोकल सेवा रद्द करण्यात येणार आहे. पश्चिम रेल्वे मार्गावरील माहीम आणि वांद्रे स्थानकादरम्यान पुलाच्या पुनर्बांधणीसाठी पश्चिम रेल्वेने मेगा ब्लॉक घेत असल्याचे सांगितले आहे. 24 जानेवारी म्हणजे शुक्रवारी रात्री 11 ते शनिवारी सकाळी 8:30 वाजेपर्यंत माहीम आणि वांद्रे स्थानकादरम्यान धीम्या मार्गावर ब्लॉक राबवला जाईल. या काळात डाऊन फास्ट मार्गावर देखील रात्री 12:30 ते सकाळी 6:30 वाजेपर्यंत ब्लॉक राहील. तसेच 25 आणि 26 जानेवारीला रात्री 11 ते रविवारी सकाळी 8:30 वाजेपर्यंत अप आणि डाऊन स्लो आणि डाऊन फास्ट मार्गावर ब्लॉक सुरू होईल. जलद मार्गावर शनिवारी रात्री 11 वाजता ब्लॉक सुरू होऊन रविवारी सकाळी 7:30 वाजेपर्यंत ब्लॉक राहील. 24 जानेवारीला शेवटची चर्चगेट विरार स्लो लोकल रात्री 11:58 वाजता सुटेल. रात्री 11 वाजेपासून चर्चगेटवरून सुटणाऱ्या सर्व स्लो लोकल मुंबई सेंट्रल आणि सांताक्रूझ दरम्यान जलद मार्गावर धावतील. यावेळी महालक्ष्मी, लोअर परळ, प्रभादेवी, माटुंगा रोड, माहीम आणि खार रोड स्थानकांवर लोकल थांबणार नाही. 24 जानेवारीला रात्री 11 वाजेनंतर विरार, भाईंदर आणि बोरिवलीहून सुटणाऱ्या स्लो गाड्या सांताक्रूझ आणि मुंबई सेंट्रल दरम्यान जलद मार्गावर धावतील. या व्यतिरिक्त काही पश्चिम रेल्वे लोकल हार्बर मार्गावर गोरेगाव आणि वांद्रे दरम्यान धावतील. 25 जानेवारी म्हणजे शनिवारी सकाळी विरार, नालासोपारा, वसई रोड, भाईंदर आणि बोरिवली येथून येणाऱ्या स्लो आणि फास्ट लोकल अंधेरी येथे थांबतील. ब्लॉकनंतर चर्चगेटकडे जाणारी पहिली फास्ट लोकल शनिवारी सकाळी 5:47 विरारहून सुटेल आणि चर्चगेटला सकाळी 7:05 पोहोचेल. चर्चगेटवरून पहिली डाऊन फास्ट लोकल सकाळी 6:14 सुटेल आणि चर्चगेटवरून पहिली डाऊन स्लो लोकल ब्लॉकनंतर सकाळी 8:03 वाजता सुटेल. याशिवाय या ब्लॉकमुळे अनेक लांब पल्ल्याच्या गाड्यांवरही परिणाम होईल. मेल एक्सप्रेस गाड्यांवरही या ब्लॉकचा परिणाम होणार आहे. Mumbai Central Hapa Duronto Express, Mumbai Central Indore Duronto Express या गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत.
शॉर्ट टर्मिनेट गाड्यांची माहिती घेऊयात. Bhusawal Dadar special train, Dadar Ektanagar superfast express, Dadar Bhusawal Khandesh express, Dadar Porbandar Saurashtra express या गाड्या बोरिवली ते दादर स्थानकादरम्यान रद्द केल्या आहेत. या गाड्या बोरिवली स्थानकातून धावणार आहेत. Okha Mumbai central Saurashtra mail, Valsad Mumbai central, Mumbai central Vapi या ट्रेन बोरिवली ते मुंबई सेंट्रल दरम्यान रद्द केल्या आहेत. अहमदाबाद दादर गुजरात मेल पालघर ते दादर, अमृतसर ते Mumbai central golden temple Menon Andheri ते मुंबई सेंट्रल दरम्यान रद्द केले आहेत. महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.